नमस्कार बालमित्र हो, आज आपण पुदिना खाण्याचे फायदे पाहणार आहोत. पुदिना ही एक अशी वनस्पती आहे जी सामान्य स्वयंपाकघरात चटणी बनवण्यासाठी म्हणून वापरली जाते. पुदिन्याचे अनेक वैशिष्ट्ये आहेत. ही पाने आपल्या अन्नाचे पचन करण्यासाठी प्रभावी आहे. पुदिन्याच्या पानांमध्ये मेंथॉल, प्रथिने, चरबी, कार्बोदके, व्हिटॅमिन ए, रायबोफ्लेविन, तांबे आणि लोह आढळतात. या पानांच्या सेवनाने उलट्या रोखता येतात आणि पोटातील गॅस देखील काढून टाकता येतो. मसालेदार अन्न खाल्ल्याने बऱ्याचदा पचन आणि पोटदुखी होते. अशा अवस्थेत पुदिना उकळून त्यात मध घालून प्यायल्यास पोटाचा त्रास कमी होतो. उलट्यांची समस्या टाळण्यासाठी परिणाम वापरणे खूप फायदेशीर मानले गेले आहे. यासाठी पुदिन्याच्या पानात 2 थेंब मध मिसळून सेवन करावेत. पुदिन्यातील औषधी गुणधर्म आपली स्मरणशक्ती वाढवण्याचे कार्य करतात. पुदिन्यामधील पोषक घटक मेंदूची आकलनशक्ती वाढवण्यास मदत करतात. नियमित पुदिन्याचे सेवन करणारी लोक इतरांच्या तुलनेत अधिक सक्रिय असतात. पुदिन्यामुळे तुम्हाला आरोग्यवर्धक तसेच सौंदर्यवर्धक देखील लाभ मिळतात. चेहऱ्यावरील मुरूम, त्यांचे डाग, चेहऱ्याचा काळपटपणा कमी करायचा असेल तर पुदिन्याचा वापर करा. पुदिन्यातील औषधी गुणधर्मामुळे सौंदर्य निखळण्यास मदत मिळते. पुदिन्यामुळे आपल्या शरीराला थंडावा मिळतो. जळजळ होणे, त्वचेला खाज सुटणे इत्यादी समस्या देखील कमी होतात. पुदिन्यातील पोषक तत्वामुळे एखाद्या वेदनेपासून आपल्याला आराम मिळतो. पुदिन्यातील औषधी गुणधर्म यांच्या रुग्णांसाठी अतिशय लाभदायक असल्याचे म्हटले जाते. धूळ, माती, अन्य गोष्टींपासून एलर्जी असणाऱ्यांनी पुदिन्याचा अर्क किंवा स्वयंपाकघरामध्ये पुदिन्याचा समावेश केल्यास त्यांना भरपूर फायदा मिळतील. तोंड, दात योग्य पद्धतीने स्वच्छ केल्यानंतरही काही जण तोंडाला येणाऱ्या दुर्गंधाच्या समस्येमुळे त्रस्त असतात. ही समस्या दात किंवा तोंडाच्या अवस्थेमुळे नाही तर पोटाच्या समस्येमुळे उद्भवते. या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही पुदिना खाऊ शकतात. पुदिन्याचा वापर टूथपेस्ट, माउथ फ्रेशनर, कँडी, मिठाई, ज्यूस, कोल्ड्रिंक्स यामध्ये केला जातो. पुदिना हे व्हिटॅमिन अ चा एक खूप चांगला स्रोत आहे. यासोबतच पुदिना हे फॅट सोल्युबल आहे, जे आपल्या डोळ्यांसाठी खूप गरजेचे असते.
पुदिन्यामध्ये इतर कोणत्याही वनस्पतीपेक्षा जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. स्वयंपाक करताना स्वाद वाढवण्यासाठी पुदिन्याचा वापर करून तुम्ही सोडियमचे सेवन कमी करू शकता. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.